सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर बघा भाजीला गेले होते, तर भाजीला गेले आणि खूप पाऊस चालू झाला. तर सगळं हे बघा पिशवीचा पण राडा झाला आहे. शा करडीची भाजी आणली बघा. तर खूपच पाऊस चालू झाला. इथे बघा मी बटाट्याची भाजी बनवणार आहे मस्त लाल मिरचीची. तर इथे बटाटा चिरून घेतलेला आहे, कांदा पण चिरून घेतला आहे बघा. तर इथे मी एक कांदा चिरून घेतलेला आहे, ते थोडेसे शेंगदाणे भाजून घेते बघा. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत सात, साडेसहा वाजता गेले होते भाजीला. म्हणलं थोडासा पाऊस उघडला तर म्हणलं पटकन जाऊन घेऊन या भाजीला, पण तिथं गेले भाजीला आणि जोरातच पाऊस चालू झाला. इथे बघा मस्त असे लाल जरा शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, असे तडतड वाजले पण बघा शेंगदाणे. तर शेंगदाणे मी एका ताटलीमध्ये काढून घेतलेले आहेत. गार होते तोपर्यंत भाजी शिजायला टाकते. इथे बघा कांदा टाकलेला आहे परतायला. कांदा थोडासा लाल झाला का मग आपण मसाले वगैरे टाकणार आहे. यामध्ये थोडीशी जिरे मोहरी टाकते. बटाटा थोडंसं परतलेलं आहे, तर आता यामध्ये आपण पाणी टाकू. इथे बघा मी दोन चार शेंगदाणे आणि मीठ आणि लसूण घेतलेलं आहे बारीक करण्यासाठी. इथे बघा मी आता मसाला यामध्ये टाकून घेते. मस्तपैकी आपली बटाट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर अजून काय उकळी नाही आली बघा. तर आज काय नाही, बटाट्याची भाजी, ज्वारीच्या भाकरी आणि भात पांढरा. मोठ्या मुलाला बघा सकाळी सात वाजता शाळा असते, त्याच्यामुळं मग लवकर जातो तो शाळेत सात वाजता आणि बारा वाजता येतो. तर इथे बघा बटाट्याच्या भाजीला उकळी आलेली आहे. तर आता ज्वारीच्या भाकरी करून घेते, दोन तीन भाकरी करते ज्वारीच्या. इथे ज्वारीच्या भाकरी करते मी. छोट्यालाच भाकरी असतात माझ्या, लई मोठ्याला भाकरी नाही करत मी बघा, मला छोट्याशाच आवडतात. तर इथे भाजी शिजते तोपर्यंत माझ्या भाकरी होतील. इथे बघू शकता माझ्या भाकरी पण झालेल्या आहेत. बटाट्याची भाजी पण.